हे गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. तर आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आम्ही मंदिरात गेलो, छान छान व्हिडिओ रील्स वगैरे काढले आणि तुम्हाला कसा वाटला आमचा मागचा व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही चाललेलो आहोत म्हणजे हॉटेलच्या दिशेने, हॉटेलमध्ये जेवायला. तर आता आपण बघू शकता अशा पुढं तीन गाड्या आहेत आणि इकडं आमची ह्यांच्या अंगात मस्ती आहे गाईज, ह्यांच्या मस्तीने आमच्या अंगावर चिखल. आप्पा त्याच्या गावात आले म्हणून शायनिंग करतोय. आप्पाचा विषय आहे. आणि ह्याला बघू शकता, गोपाल गोपाल गोपाल.
गाईज, मंदिरात अंधार होता.
आणि गाईज, तुम्हाला माहितीये का, आम्ही बोगद्यात जात येत होतो त्यावेळेस गोपाल दिसत नव्हता, असं ऋषिकेशची कंप्लेंट आहे. तर आपण त्याला काय ट्रीटमेंट असेल तर सांगा, आपण त्याला गोरं करून टाकू. आप्पाचा विषय लय hard आहे. तर गाईज, तुम्ही बोललात तर आपण त्याचं प्लास्टर बी करू शकतो व्हाईट सिमेंटनी. तर गाईज, बघू शकता आदित्यच्या पाहुण्यांची कमळ्या.
राधा, नको ना.
आणि इथं असं पद्धतीने आम्हाला थांबलेला आहे हो.
येऊ दे.
आणि ह्यो, ह्यो, ह्यो. चिखल उडवण्यासाठी गाईज, चिखल उडवण्यासाठी ह्याचा प्रयत्न इथं थांबलेला आहे.
फसलेला आहे.
आणि अशा प्रकारे त्याचा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
फसलेला आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एवढं धुकं वगैरे पडलंय, एवढं छान वाटतंय. तर काही त्यांचा प्लॅन आहे आमच्या अंगावर चिखल उडवायचा, म्हणून ते आमच्या पाठीमागे चाललेले आहेत. पण आम्ही असे आहेत की त्याचा प्लॅनचा प्लॅन फ्लॉप करणार आहोत. तर आपण अशा प्रकारे इथं जिथून आपण आता एंट्री केली शिंदेवाडी या गावात.
आपण पोहोचलेलो आहे अशा प्रकारे.
आणि इथं आप्पाचा विषय, आप्पा आणि आप्पाचा विषय चाललेला आहे स्कूटीवर.
प्यारी समझ गई.
तर आता हे शिंदेवाडी हायवे, मेन हायवेला लागलेलो आहोत. आणि हायवेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आणि पाऊस पडत आहे, आता तर आपण डायरेक्ट हॉटेलला भेटूया. बहुतेक आम्ही डेस्टिनेशन आणि हॉटेल जय भवानी ह्या हॉटेलवर आता चाललेलो आहेत. आता हे तरी आमचं डेस्टिनेशन असेल की नाही माहित नाही, पण बघूयात आता आपण. हो. जेवण येऊ नका म्हणजे झालं. ते दोघं बघायला चाललेत आणि म्हणजे मला असं वाटतं ते दोघं जीवनच बाहेर येतील.
जय भवानीला आम्ही जेवणार आहे. एकच नंबर क्वालिटी भेटतो मित्रांनो.
पॅन्ट भिजल्या सगळ्यांच्या मागून.
एवढा घाण ऋतीचा अवतार झालाय गाईज, बघू शकता. सकाळी हिरोईनी बनून आलते, आता झाल्यात.
सांडाणी.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
इथं बऱ्याच आर्ग्युमेंट नंतर
आम्ही विजय प्राप्त केला आहे.
प्राप्त केलं. 3000 रुपये सांगत होते काय, आम्ही खरंच अक्षरशः खूप पैसा
आमचे गाण फाटले.
तर मित्रांनो, आम्ही खरंच खूप गरीब आहोत.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
This is Isha and she is the girlfriend of this man. खूप मेहनतीनंतर आम्हाला फायनली हॉटेल भेटलं आणि खूप आर्ग्युमेंट नंतर आम्हाला थोडं कमी करण्याचा चान्स भेटला.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
One hour later.
अशा प्रकारे आपल्या सगळ्यांच्या थाळ्या आलेल्या आहेत गाईस.
लेकिन एक सेकंड।
साक्षीला भूक.
दिले नाही तर नंतर काय करणार?
आदित्यचा प्रश्न बरोबर होता.
आदित्यला शायनिंग करतो. आदित्यला शायनिंग करतोय कारण आदित्यच्या गावात आलो म्हणून.
तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, गुलाबजाम कोण मागतं का असं? देणार आहेत ते, माहिती आहे.
नाही, त्याचा प्रश्न बरोबर होता. ईशा चालू कर रही है.
नाही, आणि तर नाही, आधा खाऊ क्या?
ये देख, इधर चालू हो चुका है गाइस. सगळ्यात इम्पॉर्टंट पदार्थ काय सगळ्यात आवडतं? प्रत्यक्ष काय म्हणशील यावर तू? अजून यायच्या आधी सुरू झालं.
हे की आहे ना तुम्हाला, ह्याच्यात त्याची चुकी नाही. ह्याच्यात आपण फिरतोय, आपण फिरलो एवढं 3:30 वाजले तर आम्ही रात्रीपासून उपाशी आहे, कारण की थाळी खाल्ली. ईशा, तुम्ही बघू शकता आमचं स्ट्रगल आणि आमचं डेडिकेशन आहे मागचं, त्यामुळे आता आम्ही आलेला आहे. आता मी बोलणार नाही.
शाबास बेटा.
रोहित, काय म्हणणार तुला?
एक नंबर जेवण आहे मित्रांनो. तुम्ही आला तर खेडशिवापूर या ठिकाणी या आणि हा जेवणाचा आस्वाद घ्या मित्रांनो.
हो. आता एक नंबर जेवण होतं, मस्त आवडलं आम्हाला. एक नंबर, एक नंबर. सगळ्यांना खूपच आवडलं. रोहित, काय म्हणशील त्यावर?
जेवण एकच नंबर होतं यांच्याकडे. जय भवानी हॉटेल. पत्ता सांगा की आपला काय?
सर, तुमचा पत्ता सांगा, ऍड्रेस सांगा.
इथला का?
हा.
खेडशिवापूर, जय भवानी बिर्याणी हाऊस, खेडशिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, कोंडामोड पाटील सोबत.
तर फायनली आपण हे <clears throat> जेवण वगैरे झालेलं आहे आणि जय भवानी हॉटेलमधून आम्ही प्रस्थान करत आहोत. तर नक्की भेट द्या. खूप चांगलं जेवण भेटत होतं, व्हेज होतं, आम्ही व्हेज खाल्लं श्रावणामुळं. आणि खूप छान पद्धतीने त्यांची थाळी, त्यांचा स्टाफ खूप छान होता.
खूप छान रिव्ह्यू आहे तिथल्या हॉटेलचा, खूप छान वाटलं. तिथला स्टाफ खूप अंडरस्टँडिंग होता, कोऑपरेटिव्ह होता. आम्हाला खूप छान सर्व्हिस भेटली तिथं. तुम्हालाही भेटेल, तुम्ही पण नक्कीच या. VIP गाडी काय, तिथे VIP गाडी गेली तरी आमच्या कार्ट्यांना नालायकांना अक्कल आहे ना की जरा जरा हळू एखादा आडवं येईल पण आपल्याला काही नाही काही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे. पुढे लुटायला लागलेली.
बघितलं असेल तुम्ही आज की आमचा दिवस, म्हणजे हा दिवस आम्ही कसा हे केला, घालवला. तर आम्ही चतुर्मुख महादेवाला गेलो, त्याच्यानंतर जय भवानीला जेवायला गेलो. अशा प्रकारे आम्ही आमचा दिवस संपवलेला आहे. तर आता सगळे आम्ही घरी चाललेलो आहे.
तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
बाय.